या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता अहिल्या होळकर या सर्वांना मी या ठिकाणी प्रथम त्रिवार अभिवादन करते. आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या रमाईच्या नव्वदाव्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला त्याचे सन्माननीय अध्यक्ष आडकर साहेब, तसेच माझे गुरुवर्य जे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात, जेव्हा काही अडचण आली तर पहिल्यांदा आम्हाला एकच नाव समोर येतो ते म्हणजे आव्हाड सर. तसेच या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष इटकल इटकर सर जो वेळोवेळी मदत करत असतात, मला तर वाटतं पडद्यामागचे सूत्रधार ते आहेत की कारण गोरगरीब असेल कोणी त्यांच्याकडे गेला तर मला वाटतं खाली हात येत नाही, काही ना काही त्याच्या हातात पडलेलं असतं आणि काही ना काही ती मदत मिळाली असते. म्हणजे मदेचा मदतीचा आशेचा किरण म्हणजे इटकर सर. आणि सर्वांना सत्कार करणं, एक कौतुकाची थाप देणं आणि त्या कार्याने तो माणूस प्रेरित होऊन पुन्हा त्याच्यातून चांगलं कार्य घडवण्याचं काम या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आडकर सर करत असतात. तसेच सर्वांना एकत्रित गुंफणं आणि महामाता रमाईचा जगातला एकमेव पुतळा की ज्याच्यासाठी विठ्ठल भाऊ प्राणांची आहुती द्यायला तयार झाले होते. आणि त्या ठिकाणी आम्ही विठ्ठल भाऊंना सांगितलं, त्यांची इच्छा होती की या पुतळ्याचं अनावरण हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं पाहिजे. जोपर्यंत राष्ट्रपती या पुतळ्याला अनावरण करायला येत नाही आणि जर नाही आले तर ताई मी इथं आत्मदहन करेन. आम्हाला सगळ्यांना भीती वाटायला लागली, इतके फर्स्ट एड झाले होते. आम्ही सगळ्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलं की विठ्ठल भाऊ असं काही करू नका. नाही म्हटले, रमाईचं एवढं मोठं कार्य आहे त्याच्यामुळे त्यांनी आलंच पाहिजे आणि जे हाती घ्याल ते तडीस न्याल, तशा पद्धतीने विठ्ठल भाऊनी राष्ट्रपतींना तिथे यायला भाग पाडलं आणि त्या पुतळ्याचं अनावरण हे रमाईच्या पुतळ्याचं अनावरण हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. खरंच कौतुकाची बाब आहे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, जो माणूस इतिहास विसरतो तो इतिहास कधी घडवू शकत नाही. त्याप्रमाणे आपण नेहमी पुतळा जयंती असे, स्मृती दिन असे आपण साजरे का करतो? त्याच्या मागे एक आहे की ते विचार विसरता कामा नये. नुसतंच ते विचार विसरायचे नाही, तर ते विचार आपण कृतीत आपल्या आणले पाहिजे. कारण रमाई नसती तर मला नाही वाटत भीमरावचे बाबासाहेब, बाबासाहेबचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार घडले नसते. नेहमी आम्ही म्हणतो की प्रत्येक एका पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. मग ते सावित्रीबाई फुले असतील, जिजाऊ असतील, रमाई असेल, म्हणजे प्रत्येकाला घडवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो. आज जर आपण पाहिलं तर तमा रमाईचा एवढा मोठा त्याग आहे की त्या त्यागालाही त्यागाची लाज वाटावी, एवढा मोठा माझ्या रमाईचा त्याग आहे. रमाईनं अगदी लहान वयामध्ये, अगदी तिचं नवव्या वर्षी लग्न झालं, बाबासाहेब चौदा वर्षाचे, लहानपणी आई गेली, वडील गेले, त्याच्यानंतर रमाईवर एवढी मोठी जबाबदारी येऊन पडली की रमाईला एकावर एक दुःख हे सहन करायला ती ताकद निर्माण करत होती. दीर गेले, आनंदराव गेले, सासूबाई जिजाई गेल्या, त्यानंतर एका पाठोपाठ मुलं सगळी गेली, चार मुलं गेली, चार मुलं म्हणजे मरण ती पाहत होती, मरत होती, एवढी मरण तिने पाहिले, पण त्याची झळ ही बाबासाहेबांना पोहोचू दिली नाही. सर, आज आपण फॅमिली कोर्टमध्ये बघतोय की मुलांची हेळसांड झाली तर आम्ही लगेच फॅमिली कोर्ट गाठतोय, परंतु मुलं इथं मुलांचं निधन होतंय आणि माझा नवरा तिकडे परदेशामध्ये शिकतोय, आणि जर ही दुःखाची वार्ता, निधनाची वार्ता जर मी माझ्या नवऱ्याच्या कानावर घातली तर त्याच्या शिक्षणामध्ये व्यत्यय येईल. केवढा मोठा हा त्याग आहे. हे दुःख सहन करण्याची किती मोठी ताकद आहे, ती माझ्या रमाईमध्ये होती ताकद. आणि आर्थिक विवंचना इतकी होती की त्यांना इतक्या वेदना व्हायच्या की बाबासाहेब तिकडे शिकायला आहेत, आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, प्रपंच कसा चालवायचा. आणि हे सर्व करत असताना माझ्या नवऱ्याची इज्जत कुठं कमी गेली नाही पाहिजे, माझ्या नवऱ्याला कोणी बोट दाखवता कामा नये, याच्याकरता रमाई स्वतः पहाटे उठायच्या.
भोईवाड्याला चालत जायच्या, तिथं गौऱ्या थापायच्या आणि सायंकाळी गौऱ्या विकून त्या यायच्या की लोकांना कुठेही दिसता कामा नये. लोक म्हटले अरे बॅरिस्टरची पत्नी आणि गौऱ्या थापतय, म्हणजे नवऱ्याची इब इब्रत ही आपण राखली पाहिजे. ती इब्रत माझ्या रमाईने राखली की कुठेही त्यांना बाबासाहेबांना दुःख होईल, वेदना होतील, अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य हे रमाईने केलं नाही. ज्यावेळेस बाबासाहेब आले आणि बाबासाहेबांचा लाडका मुलगा राजरत्न हा ज्यावेळेस गेला त्यावेळेस सगळी मंडळी आली आणि ती मंडळी म्हटली की आता राजरत्नाला त्या कपड्यामध्ये लपटायचंय, अंत्यविधी करायचा आहे, तर कापड हवंय. बाबासाहेबांकडे पैसे नव्हते. त्यावेळेस रमाईनं स्वतःची साडी फाडली आणि त्या साडीचा पदर त्या राजरत्नाला लपेटायला दिला. सांगताना आपल्याला त्रास होतो, पण ती जे अनुभवत होती रमाई, तिला किती ते दुःख होत असेल. एकावर एक अशी दुःख ती झेलत गेली. त्यानंतर बाबासाहेब कॉलेजमध्ये बाबासाहेबांना प्राध्यापकाची नोकरी लागली आणि ती नोकरी लागल्यानंतर बाबासाहेबांनी पगार आणून रमाईच्या हातामध्ये दिला. रमाईने तो खर्च केला तर स्वतःसाठी खर्च नाही केला, की स्वतःसाठी साड्या आणल्या नाही, परंतु बाबासाहेबांसाठी दोन धोतर जोडी, उशी, गादी आणि मुलांना कपडे आणले. बाबासाहेबांनी रमाईला विचारलं की तुला दिलेले पैसे तू काय केलेस? त्यानंतर बाबासाहेबांनी तिने सांगितलं. बाबासाहेब फक्त एकच म्हणाले, रामू मला परदेशात जायचंय. ह्या एका वाक्यामध्ये रमाईला बाबासाहेबांना काय म्हणायचं होतं हे कळालं. आणि तेव्हापासून बाबासाहेब पन्नास रुपये दिले तर रमाई त्या पन्नास रुपयाची एक पुडी बांधून ठेवायची, पाच रुपयाची पुडी. आणीबाणीच्या काळामध्ये ते पाच रुपये मला उपयोगाला यावे. आणि नंतर अशा पंधरा पुड्या करून महिनाभर घालवायचा. आणि महिनाभरामध्ये जर एखादी टंचाई आली तर गप्प बसायचं, स्वतः अर्धपोटी राहायचं, पाणी पिऊन झोपायचं, परंतु कुठल्याही प्रकारची तक्रार करायची नाही. म्हणजे केवढी मोठी हिमालय सहनशक्ती ती. अशी माझी रमाई. तिला सामाजिक तिची जाणीव होती.
बाबासाहेबांना घडवणारी, दुःखाची झळ पोचू न देणारी रमाई, त्यांना माहीत होतं की बाबासाहेब सामाजिक काम करतायत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय आणता कामा नये, कुठल्याही प्रकारची तक्रार आणता कामा नये. कारण माहीत होतं की बाबासाहेबांना पुस्तकांची आवड आहे, समाजसेवेची आवड आहे आणि आपण जर व्यत्यय आणला ते समाजकार्य मागे पडेल. म्हणून सामाजिक जाणीव असणारी माझी रमाई ही मोठ्या हिरिरीने बाबासाहेबांचा संसार हा फुलवत होती. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांना परदेशात पुन्हा जायचं होतं तेव्हा बाबासाहेबांनी रमाईला धारवाडला पाठवलं. धारवाडमध्ये वराळे गुरुजी हे मुलांचं वसतिगृह चालवत होते आणि ते चालवत असताना मुलांमध्ये रमाई खूप रमल्या होत्या. दोन दिवस मुलं आली नाही. रमाईंना वाईट वाटलं की अरे रोज मुलं दिसतात, दोन दिवस झालं मुलं काही इथे दिसत नाहीयेत. मग त्यांनी वराळे गुरुजींना विचारलं की मुलं का दिसत नाहीयेत, तर त्यांनी सांगितलं की मुलं दोन दिवस झालं उपाशी आहेत, अनुदान मिळत नाहीये, उशीर होणार आहे अनुदान मिळायला. कुठल्याही गोष्टीची विचार न करता त्यांनी कपाटात गेल्या आणि कपाटातून सोन्याचा डब्बा काढला, दागिने दिले सोन्याचे आणि आपल्या हातातल्या बांगड्या दिल्या आणि मुले हे दागिने मोडा, पण मुलं उपाशी असले मला चालणार नाहीत, तुम्ही हे दागिने विकून मुलांच्या जेवणाची व्यवस्था करा. मुलं आली आणि तेव्हापासून रमाबाईला मुलांनी रमाई म्हटलं आणि तेव्हापासून रमाबाई ही रमा आई झाली. की आता सर्वांच्या म्हणजे केवढा हा सामाजिक न्याय देणं, समाजाबद्दल आस्था असणं. बाबासाहेब मोठमोठ्या आंदोलनामध्ये जात होते तेव्हा रमाईला बाबासाहेबांची खूप काळजी वाटायची, कारण बाबासाहेबांना खूप अशा धमक्या यायच्या. तेव्हा त्या बाबासाहेबांना म्हणायच्या की बाबासाहेब मी पण तुमच्या बरोबर येईन. पण त्या काळामध्ये रमाईंची परिस्थिती, शारीरिक परिस्थिती अगदीच दुर्बल होत चाललेली होती, कारण त्यांना पोषक असं खायला काही मिळालं नाही. त्यामुळे शरीर त्यांचं त्यांना एवढं साथ देत नव्हतं, तरी सुद्धा असं त्यांना वाटायचं की मी माझ्या नवऱ्याच्या कामामध्ये भाग घेतला पाहिजे, त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांना मदत केली पाहिजे, म्हणून त्यांचा जीव तुळतुळ तुटत होता. बाबासाहेबांना जे भेटायला यायचे राजगृहावरती, त्यांनी कधीही त्याचा तिटकारा केला नाही. त्यांची आदराने विचारपूस करायची, त्यांचं काम काय आहे, ते कुठून आलेले आहे, नाव काय आहे, याची रजिस्टरला नोंद ठेवायची आणि नंतर ते बाबासाहेबांना सांगायचे. हे सगळं करत असताना बाबासाहेबांना त्या नेहमी म्हणायच्या, बाबासाहेब तुम्ही सगळं करता, पण ह्या माझ्या माता भगिनी आहेत, ह्या माझ्या माता भगिनी काबाड कष्ट करतात, मजुरी करतात आणि त्या जेव्हा संध्याकाळी दमून रमून घरी येतात तेव्हा यांचे नवरे यांना मारहाण करतात, त्यांचेच पैसे घेऊन दारू पितात आणि मारहाण करतात. मग ते माझ्या महिलांसाठी तुम्ही का काय काय करत नाही? ते संविधानाचं हिंदू कोड बिलाचं ते मूळ होतं, जे बाबासाहेबांच्या मनामध्ये रमाईनं रोवलं होतं आणि ते विचार बाबासाहेबांनी ठेवून हिंदू कुटुंबाची तरतूद बाबासाहेबांनी केली होती. महिलांना जे अधिकार मिळाले, आज आम्ही जे हक्क आहेत, जे आम्ही डॉक्टर इंजिनियर झालेलो आहोत, स्वतःच्या पायावर उभे राहिलो आहोत, ही माझ्या रमाईची कृपा आहे, हे माझ्या रमाईचं ऋण आहे, ते कधीही फिटण्यासारखं नाही. रमाईने जे केलेलं कार्य आहे त्या कार्याला आपण सगळेच मानाचा मुजरा देऊया. नेहमी सगळे म्हणतात तुम्ही सगळ्यांनी रमाईच्या लेकी झालं पाहिजे, सावित्रीच्या लेकी झालं पाहिजे, पण मला देखील माझ्या दादांना म्हणावं असं वाटतं, तुम्ही देखील बाबासाहेब झालं पाहिजे, तुम्ही देखील महात्मा फुले झालं पाहिजे, तुमचे देखील विचार तसे असले पाहिजे. कारण आज आपण बघतोय तुमच्या मनातली जी पुरुष प्रधान संस्कृती आहे ती पहिल्यांदा गेली पाहिजे, ती पहिल्यांदा तुम्ही घालवली पाहिजे. कारण आज आपण बघतोय इंटरकास्ट मॅरेज होतोय, पेपरमध्ये बातम्या वाचतो. एक दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, इंटरकास्ट मॅरेज झाल्यानंतर आई आणि भाऊ भेटायला येतात मुलीला. सासरच्या लोकांना वाटतं की जरा त्यांना एक स्वातंत्र्य मिळून आपण बाहेर जाऊ, म्हणून ते शेतात कामाला गेले आणि त्या भावानी त्या बहिणीच्या मानेवर कोयत्याचे घाव घातले आणि तिला खलास. सांगायचं एकच आहे की तुम्ही आमच्या माता भगिनीचे मालक बनू नका, त्यांचे साथीदार व्हा, त्यांचे मित्र बना.
परंतु मालक बनू नका. तुम्ही मालक बनलात तर त्यांच्या स्वातंत्र्यावरती, त्यांच्या राहण्यावरती नियंत्रण येतं. आणि जे नियंत्रण पुन्हा आम्ही गुलामगिरीमध्ये जाऊ, जी गुलामगिरी महात्मा फुलेंनी तोडली, जी गुलामगिरी बाबासाहेबांनी तोडली, ती गुलामगिरी आम्हाला पुन्हा स्वीकारायची नाही. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला अधिकार दिले, आमची गुलामगिरी तोडून काढली. ज्या सावित्रीमाईंनी, ज्या महात्मा फुल्यांनी शिक्षणाची द्वारं खुली करून दिली आणि चार उंबरठ्याच्या उंबरठ्याच्या बाहेर आम्हाला स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला. पुन्हा आम्हाला त्या गुलामगिरीमध्ये जायचं नाही. म्हणून मला सर्वांना सांगायचंय की आपली दृष्टी ही स्त्री केवळ उपभोगाची वस्तू नाही, ती एक माणूस आहे. ही भावना आपल्या प्रत्येक पुरुषाच्या मनात असली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देतोय. एक माझा कार्यकर्ता होता आणि कार्यकर्ती, आम्ही कार्यक्रमाला आलो होतो आणि तो सहज म्हणाला, बघा ना रमाईने किती त्याग केला, तिने साडीची अपेक्षा केली नाही, तिने कशाची अपेक्षा केली नाही, बघा ना हिला मी सांगतो हो की तू रमाई हो. तिने झटकन उत्तर दिलं, तुम्ही कुठं बाबासाहेब आहेत? रमाई व्हायला तुम्ही सुद्धा बाबासाहेब झालं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार कृतीत आणलं पाहिजे, तुम्ही महात्मा फुले झालं पाहिजे, महात्मा फुलेंचे विचार कृतीत आणलं पाहिजे. तेव्हा आम्ही सावित्री होऊ, तेव्हा आम्ही रमाई होऊ. आणि दोघांनीही एकमेकांबद्दल आदर राखला पाहिजे, ज्याप्रमाणे ते आदर राखत होते. आपण बघतोय की एकमेकांना आदर राहिलाय कुठे आता, एकमेकांना संवाद राहिलाय कुठं? आमचा संवाद कशावर होतो? चॅटिंग करण्यामध्ये, सोशल मीडियामध्ये. आणि कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं सर, आपल्या कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये केसेसच्या केसेस वाढल्या होत्या. म्हणजे संवाद व्हायच्या ऐवजी त्या ठिकाणी विसंवाद व्हायला लागले. की मला असं वाटतं की फक्त मी आणि माझा नवरा, रमाईने तसं केलं का हो? की ती आणि तिची मुलं, असा विचार केला का? असा जर विचार केला असता तर बाबासाहेब आज आपल्याला मिळाले असता, आपण आज या ठिकाणी आलो असतो का? त्यांनी समाजाचा विचार केला. आपण काय विचार करतो? मी हम दो हमारे. अरे हा विचार करून नाही चालणार, कारण मी तरी कोणाच्या तरी कधीतरी सासू होणार आहे, मी कोणाच्या तरी नणंद होणार आहे, याचा विचार केला पाहिजे. म्हणजे त्या काळामध्ये रमाईनं दिरांना सांभाळलं, सावत्र सासूला सांभाळलं. मग मला असं वाटतं की आपण देखील आपल्या नवऱ्याच्या घरचीच आहे, नातेवाईक मंडळी असेल सासरची, ती माझी मंडळी आहे असं समजून आपण विचार करून जर संसार केला, नवऱ्याला समजून घेतलं, नवऱ्याने बायकोला समजून घेतलं, तर मला नाही वाटत की फॅमिली कोर्टच्या केसेस वाढतात.
हा विचार थोर पुरुषांनी जो केलेला आहे तो विचार आपण आपल्या कृतीमध्ये आणूया. रमाईचे विचार, बाबासाहेबांचे विचार, जिजाऊंचे विचार, सावित्रीबाईंचे विचार, ते विचार आपल्या मनामध्ये रुवून आपण त्याप्रमाणे कृती करूया. त्यांनी शंभर टक्के काम केलेलं आहे, त्यातला एक टक्का तरी आपण काम करूया असं मला वाटतं. की मी काय स्वतःची बढाई मांडणार आहे की थोडंसं फार काही जमतं तर मी फक्त एच आय व्हीच्या चार मुलांना दत्तक घेतलेला आहे, त्यांचा शिक्षणाचा खर्च मी करतेय. त्यातला आता हे सांगायचं म्हणून सांगतेय, त्यातला आता एक मुलगा एक्सपायर झालेला आहे, तीन मुलं आहेत. म्हणजे मला सांगायचंय की आपण स्वतःचं घर बघत असताना, स्वतःचा प्रपंच करत असताना मी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी समाजाचे कोणीतरी देणेकरी आहे आणि समाजासाठी आपण हे केलं पाहिजे. त्यामुळे विठ्ठल भाऊ आमच्या सतत झटत असतात, काम करत असतात. आता मला नाही माहिती वहिनी ओरडते की नाही विठ्ठल भाऊंना की घरी यायला पाहिजे की विठ्ठल भाऊंना कुठं भेटायचं की रमाईच्या पुतळ्यावरती. म्हणजे एक ध्येय घेतलेलं आहे की रमाईचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मग विठ्ठल भाऊ असेल, आडकर सर असतील, इक्कर सर असतील, ही मंडळी जे करतायत किंवा आमचे रमाकांत असतील ते देखील करतायत की या विचार करणाऱ्या लोकांना, हे काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. चळवळीत आपलं थोडं तरी हातभार लावला पाहिजे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. मला जो पुरस्कार दिला त्याबद्दल विठ्ठल भाऊ मी तुमचे आभार मानणार नाही, आडकर साहेब तुमचेही मानणार आहे, मी तुमचा ऋण मानणार आहे, तुमच्या ऋणात मी राहू इच्छित आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.